नमस्कार, मी Parmeshwar ingole, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस. आज सेनगाव पंचायतसमिती कार्यालयासमोर जयपूर येथील सरपंच सन्माननीय श्री संदीपजी पायगन साहेब यांच्या वतीनं घरकुलांच्या संदर्भामध्ये जे काही आज तिसरा ते चौथा दिवस आहे त्यांच्या आंदोलनाचा, माझी प्रशासनाला विनंती आहे की गेल्या 3 ते 4 दिवसापासून सर्व जयपूर गावकऱ्याच्या वतीनं गावाचा प्रथम नागरिक म्हणजे संदीप पायगन आज इथं उपोषण करते. खरं तालुक्याच्या वतीनं लवकरात लवकर दखल घेऊन हे उपोषण थांबवणं, आंदोलन थांबवण्याची गरज आहे. कारण की सर्वसामान्याच्या मागण्यासाठी आज ते इथं आंदोलन करतायत. घरकुलाचे लोक, जे काही गोरगरीब लोक आहेत, जे जे जनता आहे, त्यांचे घरकुलाचे पहिले दुसरे हप्ते रखडलेले आहेत. कारण की जे घरकुल मिळणारे जे काही लाभार्थी आहेत हे अतिशय गरीब आहेत. कारण या गरीब लाभार्थ्यांना माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे जे काही स्वप्न आहे की प्रत्येकाला घर मिळायला पाहिजे, त्या अनुषंगाने जे काही घरकुलाचे योजनेचे त्यांना लाभ मिळाला आहे, त्यांचं नावं यादीमध्ये आले, पण अद्यापर्यंत त्यांना पहिला हप्ता, दुसरा हप्ता मिळाला नाही. त्यासाठी हे सर्व गावकऱ्याच्या वतीनं गावचे प्रथम नागरिक संदीप पायगन सरपंच स्वतः इथं आंदोलनासाठी बसले आहेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर याची दखल घेऊन हे आंदोलन थांबवलं पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.